प्रशांत कोरटकरची मध्यरात्री पोलिसांनी चौकशी केली आणि डेटा डिलीट करून मोबाईल पोलिसांकडे जमा केला. कोरटकरनं ही सगळी कबुली दिलेली आहे. इंद्रजित सावंतांना कॉल केल्याची कोरटकरची ही कबुली सध्या समोर येते. कोरटकरवर पोलिसांकडून प्रश्नांचा भडीमार केला गेला. कोरटकर मोबाईल विनाच पसार झालेल्या काळामध्ये फिरला असं सुद्धा या सगळ्या दरम्यान समजतंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. शेखर, आणखी काय कबुली नेमकी कोरटकरनं या सगळ्या संदर्भात दिलेली आहे?
रिद्धी, कोरटकरची कोल्हापुरातल्या राजारामपुरी पोलीस ठाण्यातील लॉकअपमध्ये आता रवानगी आहे. तिथं त्याच्याकडून पोलीस जी आहे ती अनेक माहिती जी आहे ती काढून घेताना पाहायला मिळते. काल देखील त्याची 2 ते 3 वेळा वेगवेगळ्या टाइमला चौकशी देखील झाल्याची माहिती आहे. मध्यरात्री शिवाय पहाटे देखील त्याची चौकशी जी आहे ती पोलिसांकडून करण्यात आली. यामध्ये त्यानं सगळ्यात महत्त्वपूर्ण माहिती दिल्याची माहिती देखील पोलीस सूत्रांकडून मिळालेली आहे, जी म्हणजे कोरटकरनं स्वतः त्या ठिकाणी फोन केला होता याची कबुली त्यांनी दिलेली आहे. शिवाय आपण जर बघितलं तर याच संदर्भानं आता फॉरेन्सिक लॅबनं त्याच्या आवाजाचे नमुने देखील घेतलेले आहेत. पुढच्या 6 ते 7 दिवसात याचे अहवाल देखील मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच आहे एकीकडं कोरटकर यांनी मी फोन केला नव्हता अशा पद्धतीनं सुरुवातीला सांगितलं होतं, मात्र आता कोठडी मिळाल्यानंतर पहिल्याच दिवशी त्यांना पोलिसांना मी स्वतः फोन केला होता अशा पद्धतीची कबूल दिल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून दिलेली आहे. त्यामुळे निश्चितच आहे कोरटकरवरती अजून पोलिसांचा प्रश्नांचा भडीमार सुरू आहे. कोरटकरनं या संपूर्ण पसार झालेल्या काळामध्ये कुठं कुठं प्रवास केला होता, त्याला कुणी कुणी आश्रय जो तो दिला होता, कुणी मदत केली होती का, या सगळ्यांच्या अनुषंगानं पोलीस जे ते तपास करताना पाहायला मिळतात. त्यामुळं निश्चितच आहे कोरटकरला एकीकडं अटक केल्यानंतर कोल्हापुरातल्या राजारामपुरी पोलीस ठाणे या ठिकाणी लॉकअप आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले, मात्र पुरुष लॉकअप जे आहे ते पूर्ण 4 आरोपी असल्याने ते फुल झालेलं आहे. त्यामुळे त्याला आता महिला लॉकअपमध्ये ठेवण्याची वेळ जी आहे ती पोलिसांवरती आलेली. त्यामुळे निश्चितच आहे एकीकडं ही सगळी चौकशी करत असताना आणखीन कोणकोणत्या बाबी ज्या आहेत ते या चौकशीत समोर येणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
जी
रिद्धी.
जी जी शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.